राज्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळवून घ्या, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं राज्यातील नेत्यांना हा सल्ला दिलाय. ठाकरेंची मुंबईतील ताकद संपवण्यासाठी शिंदे गरजेचे, मुंबई पालिकेमध्ये ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेंना सोबत घ्यावं लागणार, केंद्रीय नेतृत्वानं राज्यातील नेत्यांना सबुरीनं घेण्याचा हा सल्ला दिलेला आहे. राज्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जुळवून घ्या असा सल्ला केंद्रीय नेतृत्वानं भाजपला दिलेला आहे. भाजपच्या केंद्रातून हे आदेश आलेले आहेत, या सूचना देण्यात आलेल्या आहेत, हा सल्ला देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये ठाकरेंची ताकद रोखण्यासाठी शिंदे गरजेचे असल्याचं मत व्यक्त करत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून राज्यामध्ये हा संदेश पाठवण्यात आलेला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची ताकद रोखण्यासाठी, ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदे गरजेचे असल्याचं मत व्यक्त करत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं राज्यातील नेत्यांना हा सल्ला, हा संदेश दिलेला आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी eknathshinde यांनी अमित शहा यांची भेट सुद्धा घेतलेली होती आणि आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं भाजपच्या राज्यातल्या नेत्यांना हा सल्ला, हा संदेश दिलेला आहे. मुंबईमध्ये ठाकरेंना रोखायचं असेल तर शिंदे गरजेचे आहेत आणि त्यासाठी राज्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळवून घ्या असा सल्ला, असा संदेश भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं राज्यातल्या नेत्यांना दिलेला आहे. मुंबई पालिकेमध्ये ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेंना सोबत घ्यावं लागेल असं म्हणत केंद्रीय नेतृत्वानं हा सल्ला राज्यातल्या भाजपच्या नेत्यांना दिलेला आहे. या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
शिंदे गटांच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने काही पक्षप्रवेश झाले होते त्यामुळे eknathshinde नाराज होते आणि ते दिल्लीमध्ये पोहोचले होते. मात्र या सगळ्यानंतर ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली होती त्याच्यामध्ये आता एक नवीन माहिती समोर येते. त्यामध्ये आता राज्यातील नेत्यांना शिंदे यांच्यासोबत जुळवून घ्या अशा सूचना देण्यात आल्या आहेत. कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंना रोखणं गरजेचं आहे आणि असं तसं रोखणं गरजेचं नाही, तर तिथे मोठ्या फरकानं विजय मिळवणं गरजेचं आहे. कारण ठाकरेंची ताकद जर आपण पाहिली तर मूळ जो सोल आहे तो मुंबई आहे. मुंबईमध्ये मराठी मतांचा 1% अजूनही म्हणजे मोठा टक्का जो आहे तो shivsena ठाकरे गटासोबत कायम आहे. त्यामुळं आता जर पाहिलं तर तो टक्का जर मिळवायचा असेल तर शिंदे यांच्यासोबत असलेली जी मतं आहेत ती गरजेची आहेत. कारण भाजपसोबत असलेली मतं आणि अधिक शिंदे यांची मतं ही सगळी एकत्र मिळून ते रोखू शकतात अशी जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळं जर ठाकरेंना आता जर थांबवायचं असेल, मुंबईमध्ये संपवायचं असेल तर ठाकरेंचा थांबवण्यासाठी शिंदेंना सोबत घेणं गरजेचं आहे. मराठी टक्का मोठा आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं असेल की शिंदे यांच्यासोबत जे ठाकरेंसोबत असलेले जे नगरसेवक होते ते सोबत आलेले आहेत. त्यामुळे शिंदेची ताकद त्या ठिकाणी मोठी झालेली आहे. त्यामुळं शिंदेंची ताकद, त्यांची बार्गेनिंग पॉवर समजून घेणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून शिंदे यांच्यासोबत सबुरीने घ्या असा सल्ला केंद्राने राज्यातील भाजप नेत्यांना दिल्याचं समजतंय. दुसरा मुद्दा यामध्ये आणखी एक समोर आलेला आहे, तो म्हणजे shivsena जेव्हा सत्तेत होती मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारण 25 वर्ष, त्या दरम्यान जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची एक प्रकारची ब्ल्यू प्रिंटच हातात भाजपच्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे हा सगळा भ्रष्टाचार ते समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणणार आहे. त्या दृष्टिकोनातून सध्या प्रयत्न सुरू आहेत. खास करून कोविड काळामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार समोर आणला जाणार आहे. त्यामुळं ठाकरेंच्या सोबत लढण्याची आयुध जी आहे ती भाजप सध्या तयार करताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शिंदे यांच्यासोबत सबुरीने घेऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये एक मोठा विजय मिळवण्यासाठी भाजप सध्या प्रयत्न करताना पाहायला मिळते. यासाठी केंद्रातील नेत्यांचं देखील लक्ष असल्याचे या निमित्ताने पाहायला मिळते. त्यामुळे शिंदे यांच्यासोबत सबुरीने घ्या, त्यांच्यासोबत संवादाचं वातावरण ठेवा आणि आगामी काळातील निवडणुकांसाठी खास करून मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी eknathshinde हे महत्त्वाचे आहेत. त्यांच्यासोबत असलेला मराठी टक्का, त्यांच्यासोबत आलेले नगरसेवक आणि त्यांनी अलीकडच्या काळात मेहनतीने सोबत shivsena जी बांधलेली आहे ते गरजेचं आहे. आणि भविष्यातील निवडणुकांसाठी देखील एनडीएचा घटक पक्ष म्हणून देखील eknathshinde किती महत्त्वाचे आहेत हे केंद्रातील नेत्यांनी विशद केलेलं आहे.
बर
या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यातील नेत्यांना खास करून जर आपण पाहिलं तर प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मध्यंतरी वातावरण रस्सीखेचीचं तयार झालं होतं ते मैत्रीपूर्ण करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या केंद्राने दिल्याचं पाहायला मिळत आहे.
हो बरं, धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.